शेतजमिनीच्या खरेदी विक्री संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, कायद्याने बागायती क्षेत्रासाठी किमान 10 गुंठे आणि जिरायती क्षेत्रासाठी किमान 20 गुंठे जमिनीची थेट खरेदी विक्री करता येते. मात्र तुकडेबंदी कायद्यानुसार यापेक्षा कमी जमिनीची खरेदी विक्री ही करता येत नाही. मात्र अनेकदा शेतकऱ्यांना शेतरस्ता, विहिरीसाठी आणि त्याचप्रमाणे केंद्र शासन व राज्य शासनाच्या ज्या घरकुल योजना आहेत त्या घरकुल योजनेअंतर्गत घर बांधकामासाठी 1 ते 5 गुंठे जमिनीची गरज असते. मात्र प्रचलित कायद्याने त्या जमिनींची खरेदी विक्री करणे शक्य होत नाही. मात्र आता शासनाने एक अतिशय मोठा निर्णय घेतलेला आहे आणि त्यानुसार आता शेतरस्ता, विहिरीसाठी आणि त्याचप्रमाणे केंद्र व राज्य शासनाच्या घरकुल योजनेअंतर्गत घरकुल बांधण्यासाठी 5 गुंठ्यांपर्यंत जमिनीची खरेदी विक्री ही जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीने करता येणार आहे. मग मित्रांनो, यासाठी अर्ज कुठे व कसा करायचा आहे? तर जमिनीच्या हस्तांतरणासाठी अर्जदारांना महसूल व वन विभागाकडे अर्ज करावा लागेल. अर्जामध्ये खरेदी विक्री करणाऱ्याचे नाव, गाव, गट क्रमांक, विहिरीचा आकार, जर विहिरीसाठी जमीन हस्तांतरित होत असेल तर, आणि जर शेतरस्त्यासाठी जमीन हस्तांतरित होत असेल तर शेतरस्त्याची लांबी, रुंदी, भूजल सर्वेक्षण व विकास अधिकरणाचे नाहरकत प्रमाणपत्र, सहधारकांचे संमतीपत्र इत्यादी कागदपत्रांचा समावेश करावा लागेल. अर्ज प्राप्त झाल्यानंतर जिल्हाधिकारी संबंधित जमिनीची तपासणी करतील आणि योग्य वाटल्यास मंजुरी देतील. मंजुरी ही 1 वर्षासाठी वैध असेल आणि अर्जदाराच्या विनंतीवरून 2 वर्षांसाठी याला मुदतवाढही मिळू शकते. मित्रांनो, विहिरीसाठी जमीन हस्तांतरण अर्जासोबत भूजल सर्वेक्षण व विकास अभिकरणाचे नाहरकत प्रमाणपत्र व विहीर खोदण्याची परवानगी व आवश्यक असलेला जमिनीचा भूसहनिर्देशक जोडावा. विहिरीसाठी कमाल 5 गुंठे क्षेत्र असलेल्या जमिनीचे हस्तांतरण करण्यास जिल्हाधिकारी मंजुरी देतील. खरेदी विक्रीवेळी जिल्हाधिकाऱ्यांचा जो आदेश आहे जमीन खरेदी विक्री संदर्भातला तो जोडावा लागेल. जमिनीच्या विक्री खतानंतर विहिरीच्या वापराकरिता मर्यादित अशी 7 भाऱ्यावरती याची सविस्तर नोंद केली जाईल.
जर शेत रस्त्यासाठी जमीन हस्तांतरित करायची असेल तर मग शेत रस्त्यासाठी जमीन हस्तांतरित करण्याच्या अर्जासोबत प्रस्तावित शेतरस्त्याचा कच्चा नकाशा, ज्या जमिनीवर रस्ता प्रस्तावित आहे त्या जमिनीचे भूसहनिर्देशक म्हणजे चतुसीमा व ज्या रस्त्याला तो जोडण्यात येईल त्या जवळील विद्यमान रस्त्याचा तपशील हा द्यावा लागेल. अर्ज प्राप्त झाल्यानंतर ज्या जमिनीवर शेतरस्ता होणार आहे त्या जमिनीच्या व त्याच्या लगतच्या विद्यमान रस्त्याशी असलेल्या जोडणीच्या भूसहनिर्देशकांचा अंतर्भाव असलेला तहसीलदारांचा अहवाल जिल्हाधिकारी मागवतील. त्या अहवालानुसार जिल्हाधिकाऱ्यांकडून मंजुरी ही दिली जाईल. खरेदीनंतर सात बाऱ्यावरती त्याची नोंद ही इतर हक्क अशी अगदी सविस्तर होणार आहे. त्याचप्रमाणे केंद्र किंवा राज्य सरकारच्या योजनेतील घरकुल लाभार्थीस कमाल 1000 चौरस फुटापर्यंत जमिनीचे हस्तांतरण करण्यास जिल्हाधिकारी परवानगी देतील. विहिरीसाठी, शेतरस्त्यासाठी किंवा केंद्र किंवा राज्य ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी व्यक्तिगत लाभार्थ्याला जमिनीच्या हस्तांतरणास जिल्हाधिकारी मंजुरी ही केवळ 1 वर्षासाठीच देतील. अर्जदाराच्या विनंतीवरून 2 वर्षांसाठी मुदतवाढ ही मिळू शकते, पण त्या काळात संबंधित कारणासाठी जमिनीचा वापर न झाल्यास मंजुरी ही रद्द होणार आहे आणि मग पुन्हा मान्यता हवी असल्यास अर्जदाराला नव्याने अर्ज हा करावा लागेल. आता मित्रांनो, हा जो निर्णय महाराष्ट्र राज्य शासनाने घेतलेला आहे त्याचा फायदा नेमकी कशा पद्धतीने होणार आहे, तर शेतरस्ता, घरकुल बांधकाम आणि विहिरी बांधकामी यांसारख्या गरजा पूर्ण करणे सोपे होईल. जमिनींच्या व्यवहारांमध्ये पारदर्शकता वाढेल. छोट्या शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनींचा अधिक चांगल्या प्रकारे उपयोग करता येईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा हा निर्णय आहे जो मी माझ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला. निश्चितच ही इन्फॉर्मेशन तुम्हाला यूजफुल वाटली असेल, महत्त्वाची वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.